दोन महिने उलटूनही पुरातन श्रीराम मंदिराच्या स्वच्छतेबाबत महापालिकेकडून दुर्लक्ष होत असल्याने नागरिकांचा श्वास गुदमरत आहे. गटार तुंबल्याने सर्वत्र घाणीचे साम्राज्य पसरले असून त्यामुळे नागरिकांचे आरोग्यही धोक्यात आले आहे. याबाबत तक्रार करूनही नगरसेवकांसह महापालिका प्रशासन त्याकडे दुर्लक्षच करत आहे. पंतप्रधानांच्या मंदिर स्वच्छतेच्या अभियानाला नगरमधील आमदार, खासदार, मंत्री साथ देत नसल्याचेच यावरून स्पष्ट होते आहे. त्याचबरोबर मंदिरात बसवलेली फरशी निसरडी झाल्याने भाविकांना मंदिरात आल्यानंतर चालताना मोठी काळजी घ्यावी लागत आहे. परिसरात दुर्गंधी, डासांचा प्रादुर्भाव वाढला असून डासांच्या अळ्यांची मोठ्या प्रमाणावर उत्पत्ती होते आहे. या मंदिरात दररोज भाविकांची दर्शनासाठी गर्दी होत असते. येथे बावीस जानेवारीला अयोध्येतील होणाऱ्या श्रीराम मंदिराच्या स्थापना दिवसाच्या निमित्ताने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. पण या घाणीच्या साम्राज्यामुळे भाविकांमध्ये अस्वस्थता आहे. येथे हनुमान चालिसाचेही पठण केले जाते. त्याचबरोबर महाप्रसाद वाटपाचा कार्यक्रम होत असतो. या दुर्गंधीमुळे परिसरातील नागरिक आणि व्यावसायिकांना विविध आजारांचा सामना करावा लागत आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.